पुरे.
कुठल्या कुठल्या गावावरून आली धारावीमध्ये?
<clears throat> मी मालेगाववरून आहे.
अच्छा, कारण माझे एक मित्र होते दत्तू कटके, ते नगरसेवक होते.
हं. हा, आहेत ना इथं. ते आता एक्सपायर्ड झाले, पण त्यांचे बंधू वगैरे आहेत तिथं हनुमान चौकामध्ये.
अजून आहेत का? हां, अच्छा. तुम्ही तुम्ही किती वर्षापासून बसला तिथे?
आता इथं माझा जन्म इथं झालेला आहे.
अच्छा, जन्म जन्मापासून धारावीमध्ये आहे. पण dharavi काय बदलली का आता?
एवढी नाही बदलली, थोडीफार बदलली, पण एवढी फ बदलली नाही.
हम्म. हां हां.
जेवढी बदलायला पाहिजे तेवढी नाही बदलली.
आता मुंबईमध्ये मुंबईमध्ये खूप इमारती उभ्या राहिल्या, पण धारावीमध्ये काय उ- इमारती?
धारावीमध्ये आहेत इमारती, आता एक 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 उभा राहायला लागल्यात, पण आता ह्याच्या पुढं किती वेळ लागतो किती नाही ते काही सांगू शकत नाही आहे.
हां. हम्म. मुलं काय करतात?
मुलं आहेत टेम्पोरवारी, इकडं तिकडं नोकरी करतात, दहा हजार बारा हजाराच्या नोकरी सर्व्हिसवरती.
हां. आता मी ऐकलं की धारावीचं रिडेव्हलपमेंट होणार आहे, इमारती होणार आहेत, हो- होणार आहे, माहिती आहे तुम्हाला?
हा, होणार आहे. माहिती आहे, माहिती आहे.
तुमचं घर पण आहे त्याच्यामध्ये?
हा, माझं पण घर आहे.
अच्छा, आता जे रिडेव्हलपमेंट होतं ते बरोबर होतंय का? बरोबर चाललंय का काम?
अजून आम्हाला तर एवढं आठवत नाही आहे.
हम्म.
चाललंय कुठं कुठं इकडं <clears throat> रेल्वेच्या पटरीकडं तिकडं सर्वे वगैरे चालू आहे.
हां.
आता इकडं अजून काय सर्वे करायला आलेले आहेत ते लोक, पण आता एक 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 ऐकण्यात येत आहे.
हम्म. आपण तुम्हाला किती किती फुटाचं घर मिळणार आहे?
आता ते आपल्याला अजून काय त्याची कल्पना नाही आहे, काहीच माहीत नाही.
काहीच माहित नाही. हम्म. उद्धव ठाकरेंनी म्हटलं की जे रिडेव्हलपमेंट होत आहे, जी नवीन घरं मिळतात ती कमी मिळत आहेत. हे ऐकलं का तुम्ही?
हा, हे ऐकलेलं आहे.
हां, उद्धव ठाकरे विरोध करतात याला.
अच्छा,
हम्म. तर उद्धव ठाकरेंचं बरोबर आहे का? हक्काचं मिळालं पाहिजे. किती मिळालं पाहिजे हो तुम्हाला?
आता बघा, चार लेकरं, नवरा बायको, त्यांचे प- <clears throat> सुना साना असले तर त्यांना घर मोठं पाहिजेलच.
हां.
आता हे बारके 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 घरं द्यायला लागल्यात, ते काही उपयोगाचेच नाही ना.
हम्म. हम्म.
मोठे घरं असले की जरा लोक राहायला पण हे होतं ना. एवढी एवढीशा घरामध्ये सव्वा दोनशे, <clears throat> दोनशे पंचवीस असे असे मिळायला लागल्यात. आता म्हाडाचे घर आम्हाला पण मिळाले. ते ही सिद्धिविनायक बिल्डिंग उभा आहे ना, हे त्याच्यामध्ये माझं एक घर आहे.
हम्म. आता मला सांगा, इथे अनेक खूप उद्योग चालतात, चमडा उद्योग चालतो, खूप इडलीचे व्यवसाय करणारे आहेत. आता हे सगळे व्यवसाय बिल्डिंग झाल्यावर बंद होतील की सुरूच राहतील?
नाही, बंद नाही होणार ते, पण ते भरपूर लांब लांब जातील निघून.
हां हां हां.
आपलं उद्योग घेऊन आहे ना, भरपूर लांब लांब जातील.
मग ते लांब गेले तर मग धारावीचं वैशिष्ट्य काय राहणार?
वैशिष्ट्य काहीच नाही राहणार.
अच्छा, मग रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
व्हाय.